250 अक्कलकोट विधानसभा क्षेत्र पूर्णपणे ग्रामीण विधानसभा क्षेत्र आहे, ज्या ठिकाणी नागणसूर, कुंभारी, दुधनी, मैंदर्गी, धोत्री, वळसंग असे प्रचंड मोठे गाव आपल्याला पाहायला भेटतात, ज्या ठिकाणी या पूर्ण विधानसभा क्षेत्रातील सर्वात जास्त वोट देणारे लोक राहतात. तर कोणताही नेता या विधानसभा क्षेत्रातील, तो पंचायत समिती लढवणारा असू दे, जिल्हा परिषद लढवणारा असू दे किंवा आमदारकी किंवा खासदारकी लढवणारा असू दे, त्याचा सर्वात पहिला फोकस जे आहे या 6 गावांकडे होतो. आणि असाच फोकस जे आहे आपल्या सर्वांचे लाडके नेते विद्यमान आमदार सचिनदादा कल्याणशेट्टी यांचाही आपल्याला पाहायला भेटतो, ज्यांनी या 5-6 गावांमध्ये जे आहे आपले सर्व कार्यकर्ते, आपले पूर्ण रिसोर्सेस जे आहेत लावलेले आहेत आणि पूर्णपणे हे 5-6 गावं जे आहेत ते पिंजून काढण्याचा प्रयत्न करत आहेत. जेवढं जास्त होईल तेवढं जे आहे या ठिकाणी ते प्रचार करत आहेत, जेवढं जास्त होईल तेवढं या ठिकाणी जे आहे होम टू होम प्रचार करत आहेत, जेवढं जास्त होईल तेवढं जे आहे या ठिकाणी ते रॅल्या काढत आहेत, रोड शो करत आहेत आणि तेवढा मोठा प्रतिसादसुद्धा त्यांना या सर्व गावांमध्ये भेटत आहे. ते नागणसूर गावामध्ये असू दे किंवा कुंभारी गावामध्ये असू दे, आपण बघू शकता समोर किती जास्त गर्दी या ठिकाणी सचिनदादा कल्याणशेट्टींकरिता आलेली आहे, महेशदादा बिराजदारांकरिता या ठिकाणी आलेली आहे. खूपच सुंदर असे प्रतिसाद जे आहे त्यांना प्रत्येका गावामध्ये बघायला भेटत आहे. त्यासोबतच बोरामणी आणि दुधनी या दोन गावामध्ये सुद्धा जे आहे त्यांच्या समर्थनाकरिता प्रचंड जनसैलाब जे आहे रस्त्यावर उतरले होते, ज्या ठिकाणी जे आहे आपल्या सर्वांचे लाडके मुरलीधर मोहोळ साहेब जे आता सध्याला पुण्याचे खासदार आहेत ते सुद्धा त्यांच्या प्रचाराकरिता आले होते, ज्यांच्या जाहीर सभ्यांना सुद्धा प्रचंड प्रमाणात गर्दी आपल्याला पाहायला भेटली. आता या सर्व सर्व गोष्टींचा, या सर्व प्रचाराचा, या सर्व प्रसाराचा, या सर्व रोड शोचा, या सर्व रॅलीचा किती प्रमाणात फायदा होईल हे आपल्याला 23 तारखेलाच कळेल. कारण 23 तारखेला जे रिझल्टचा दिवस आहे आणि 20 तारखेला आपल्याला सर्वांना जे आपल्या आवडत्या नेत्याला जिंकून देण्यासाठी जे आहे वोटिंग करण्यासाठी निघायचं आहे. तर बघूया काय होते, हे सर्व जे आपल्याला 23 तारखेलाच कळेल.